हां, माझं असं हे साधं सगळं आहे. आता माझं दात आणायचे गुरुवारी, दात बसवल्यावर जरा चांगलं दिसल, बरं दिसल. म्हणजे मी काय लय तरणी दिसायची नाही, पण जरा बरं दिसल. तर मला सांगायचं काय की काल ज्ञान तुकाराम महाराजांची पालखी निघाली पंढरपूरकडं. गेल्या वर्षी मी पण गेले होते पायी पायी. तर काल निघाली. ज्या तुकाराम महाराजांना लोक लोकांनी मारायचंसुद्धा कमी केलं नाही आणि त्यांचे इतकं हे झालेलं, तर म्हणजे किती हाल हाल झाले त्यांचे, लेकराबाळांचे सगळं हे झालं, तरी पण त्यांनी ते पंढरीचं पांडुरंगाचं नाव घ्यायचं सोडलं नाही. तसंच उद्या माऊलींची आज आज आता मालकी माऊलींची पालखी निघणार, तर मी पण उद्या संध्याकाळी निघणार पंढरपूरला जायला. तर मलासुद्धा सहकार्य करा जरा. आता देवाधिकात ते होऊन गेलं सगळं, तसंच आपण बी सोसायचं. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तर तसं आपण ते धरून चालायचं आणि सगळं सहन करीत चालायचं. आता ते सहन करायचंच, पण त्यासाठी तुम्हीसुद्धा काहीतरी सहकार्य करा, मला लाईक करा. मी पुढचा व्हिडिओ आज संध्याकाळी टाकणार, परत उद्या आणि दोन टाकणार, तर तुम्ही लाईक करीत चला.